shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ऑक्टोबर पासून सुरू होणार आठवडा हा नगरसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रशासकीय तयारीचा आठवडा ठरणार आहे. यात नगरपंचायत, नगर परिषद, नगराध्यक्ष पदांची आरक्षण सोडत उद्या आणि नगरसेवक पदाचे आरक्षण सोडीत बुधवार तसेच जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य आरक्षण सोडती पुढील आठवड्यात होणार आहे. निवडणुकीच्या या प्रशासकीय तयारीमुळे निवडणूक यंत्रणेसह राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. शहरातील माळीवाडा बस स्थानक परिसरातून जामखेड तालुक्यातील 15 वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याचा संशय तिच्या मावस भावाने व्यक्त केला. कोतवाली पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी श्रीरामपूर तालुक्यातील रहिवासी असून तो जामखेड येथे आपल्या मावशीकडे गेला होता. शनिवारी रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अहिल्यानगर शहरातील हिवरे झरे, बाबुर्डी बेंद, काळेवाडी परिसर जलमय झाला. 50 वर्षापूर्वी उभारलेल्या काळेवाडीतील भैरवनाथ मंदिराशेजारी बागायतदार तलाव तुडुंब भरला. तलावाच्या मधोमध रानडुकरांनी पाडलेल्या भगदाडातून पाणी बाहेर पडू लागले. तलाव फुटण्याची शक्यता निर्माण झाली होती. शेकडो एकर शेती, जनावरे व 25 ते 30 घरे त्यामुळे धोक्यात आली आहे. शहरातील स्टेशन रोडवर यश ग्रँड हॉटेलजवळ निलेश महेंद्र पोखरणा या तरुणाला पायी चालताना एका वाहनाने पाठीमागून जोराची धडक देण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात गंभीर जखमी झालेला निलेश याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला असून कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील भिस्तबाग परिसरात शनिवारी सकाळी पत्नी आणि सासऱ्याचा खून करून जामिनीवर बाहेर असलेल्या एका तरुणाने अल्पवयीन मुलीवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. गार्गी गणेश शिंदे अशी जखमी मुलीचे नाव असून तिच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी महेश माणिक भेट याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.